लाईव्हमध्ये स्वागत आहे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. सुषमा दीदी लाइव में आपका स्वागत है. सुषमा दीदी, सुषमा दीदी लाइव में आपका स्वागत है. like डन किया, धन्यवाद सुषमा दीदी. सुषमा दीदी म्हणत आहेत जय जय सियाराम, जय सियाराम सुषमा दीदी. सुषमा दीदी म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. धन्यवाद सुषमा दीदी. लाइव में स्वागत है. सुषमा दीदी बोल रहे हैं राधे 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 राधे. धन्यवाद सुषमा दीदी. आणि श्रद्धाताई म्हणतात हाय दादा नमस्कार. नमस्कार श्रद्धाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि श्रद्धाताई म्हणतात कसे आहात? मी ठीक आहे श्रद्धाताई. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. जेवण झालं का श्रद्धाताई तुमचं? आणि सुषमाताई म्हणतात राधे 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 राधे. आणि श्रद्धाताई म्हणतात दोन नंबर like केला, धन्यवाद श्रद्धाताई. आणि सुषमाताई म्हणतात भोजन हो गया. हाँ दीदी, हमारा भोजन हो गया. सुषमा दीदी आपका भोजन हो गया? श्रद्धाताई जेवण झालं का तुमचं? आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि सुषमाताई म्हणतात राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा. सुषमा दीदी हमारी यहाँ बारिश हो गई. आणि सुषमाताई म्हणतात हो गया भाई, जेवण झालं का? तर जेवण झालं म्हणत आहेत सुषमाताई. आणि श्रद्धाताई म्हणतात हो झाले जेवण दादा. आणि मीनाक्षीताई म्हणतात नमस्कार मीनाक्षीताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का? आणि श्रद्धाताई म्हणतात दादा दादा मला ब्ल्यू द्या ना. ओके श्रद्धाताई, मी तुम्हाला ब्ल्यू देत आहे.
आणि राजन दादा लाईव्हमध्ये आले तर राजन दादा म्हणतात like केलेलं आहे. धन्यवाद like केलं त्याबद्दल राजन दादा. like केलं त्याबद्दल धन्यवाद राजन दादा. जेवण झालं का राजन दादा? ड्युटीवर आहात का राजन दादा तुम्ही? आणि राजन दादा म्हणतात अनुप दादा नमस्कार. आणि मीनाक्षीताईंनी like केलेलं आहे. धन्यवाद like डन केलं त्याबद्दल. आणि सुषमाताई म्हणतात या मौसम में कुछ ठंडा है. आणि राजन दादा म्हणतात दादा जेवण झाले का? हो हो राजन दादा, जेवण झाले माझे. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट केली आहे. धन्यवाद राजन दादांनी. आणि सुषमाताई म्हणतात राधे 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 राधे. आणि राजन दादा आणि इमोजी कमेंट केली आहे. धन्यवाद. आणि मीनाक्षीताई म्हणतात श्रद्धाताई नमस्कार. आणि राजन दादा म्हणतात आत्ताच जेवलो, आत्ताच घरी आलो. हो का दादा? आणि राजन दादांनी इमोजी पाठवले. धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादांनी इमोजी पाठवले. धन्यवाद राजन दादा, खूप खूप धन्यवाद. आणि श्रद्धाताई म्हणतात सुषमा दिदी नमस्कार. आणि श्रद्धाताई म्हणतात राजन दादा नमस्कार. आणि राजन दादा म्हणतात आज खूप उशीर झाला कामावरून यायला. हो का दादा? खूप उशीर झाले राजन दादा. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट पाठवले. धन्यवाद. आणि राजन दादा आमच्या तर इकडं आज पाऊस पडला दुपारी, उष्णता खूप होती. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि सुषमाताई म्हणतात राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा. हां, धन्यवाद सुषमाताई. आणि राजन दादांनी कमेंट केलेले आहेत इमोजी, धन्यवाद. आणि मीनाक्षीताईंनी इमोजी कमेंट केलं, धन्यवाद मीनाक्षीताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि राजन दादा आमच्याकडे पण पाऊस पडेल असा अंदाज आहे. हो दादा, नक्कीच पडेल पाऊस, कारण कसं सध्या उष्णता खूप वाढत आहे आणि उष्णता वाढल्यामुळे पाऊस खूप पडतो.
आणि राजन दादानी इमोजी कमेंट पाठवले आणि श्रद्धा म्हणतात सुषमा दीदी नमस्कार और क्या है रिटर्न करना. राजन दादानी इमोजी कमेंट पाठवले आणि सुषमा ताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि राजन दादानी इमोजी कमेंट पाठवलेत आणि सुषमा ताई म्हणतात राधे कृष्णा. तो सुषमा दीदी, आपको श्रद्धा दीदी ने आपको चैनल को कमेंट किया है तो उन्हें रिप्लाई दीजिए, उनके चैनल को भेट दीजिए आप सुषमा दीदी. आणि राजन दादानी इमोजी कमेंट केलेले आहे. तर तर राजन दादा तुम्ही काळजी घ्या स्वतःची, ऊन खूप पडत आहे. आणि कमेंट करण्यासाठी धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादांनी खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत. आणि सुषमा दीदी बोल रहे जय सियाराम भारद्वाज जी. आणि राजन म्हणतात बाय बाय दादा, गुड नाईट राजन दादा, खूप खूप धन्यवाद. आणि श्रद्धाताई इमोजी पाठवत आहेत आणि हसतात श्रद्धाताई. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केलं, धन्यवाद श्रद्धाताई. तर सुषमाताई आपण श्रद्धाताईंच्या चॅनलला भेट द्या. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केल्या, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केलेली आहे, धन्यवाद श्रद्धाताई. खूप खूप धन्यवाद श्रद्धाताई. आणि सुषमा दीदी बोल रहे हैं जय सियाराम जय सियाराम जय सियाराम. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केला, धन्यवाद श्रद्धाताई.
आणि श्रद्धाताई म्हणतात बाय बाय, गुड नाईट श्रद्धाताई, खूप खूप धन्यवाद. आणि श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये इमोजी कमेंट पाठवण्यासाठी धन्यवाद. आणि सुषमाताई म्हणतात श्रद्धाजी डन. तर सुषमाताईंनी श्रद्धाताईं श्रद्धाताईंचं चॅनल पाहिलेलं आहे असं म्हणतात सुषमाताई आणि डनसुद्धा केलेलं आहे चॅनल. सुषमा दीदी, लाइव में आपका स्वागत है. आणि श्रद्धाताई म्हणतात धन्यवाद नको दादा, तुम्ही मला सपोर्ट करतात त्यांना मी रिटर्न रिटर्न सपोर्ट करतेच दादा. हो श्रद्धाताई, पण कसं आहे लाईव्हमध्ये आपण वेळात वेळ काढून लाईव्हला वेळ देतात त्याबद्दल धन्यवाद तर म्हणावंच लागतं. आणि कसं आहे श्रद्धाताई, मी कोणाला जास्त वेळ देऊ शकत नाही. कारण कसं मला नेट मला नेट जे आहे ना मोबाईलचं ते खूप कमी आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला दोन चार मिनटं तरी जास्त वेळ देऊ शकत नाही. मी सपोर्ट सर्वांना करू शकत नाही, तरीसुद्धा आपण सर्वजण माझ्या लाईव्हला येतात, खूप सपोर्ट करतात, हेच माझ्यासाठी खूप कौतुक कौतुकास्पद गोष्ट आहे. आपण सर्वजण लाईव्हला लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून येतात. आणि आम्ही दादा म्हणतात राजन दादा नमस्कार. आणि वैशाली म्हणतात नमस्कार दादा नमस्कार. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि वैशालीताई म्हणतात सुषमा दी नमस्ते. आणि वैशालीताई म्हणतात अमित दादा नमस्कार.
आणि श्रद्धाताई म्हणतात आणि जे मला सपोर्ट करत ना त्यांना त्यांना पण मी सपोर्ट करते दादा. हो ताई, खूप छान. आणि आम्ही दादा म्हणतात वैशाली ताई नमस्कार. वैशाली म्हणतात दादा कसे आहात? आणि सुषमा ताई म्हणतात जय सियाराम वैशालीजी. तर सुषमाताईंनी वैशालीताईंना नमस्कार केलेला आहे. वैशालीताई जेवण झालं असेलच, आम्ही दादा जेवण झालं असेलच तुमचं आता. आणि वैशालीताई म्हणतात दादा आज जेवण काय केले होते? आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि वैशालीताई म्हणतात हो दादा आज उशीर झाला. तर वैशालीताई आज जेवण साधंच बनवलं होतं, वरण मुगडाळ तूरडाळ चं वरण बनवलं होतं आणि पोळी आणि आता खिचडी बनवलेली होती. खिचडी बनवलेली होती. आणि कसं आज पाऊससुद्धा आलेला होता, त्यामुळे आज लाईव्ह घ्यायला थोडा उशीर झाला मला. आणि भाग्यश्रीताई आलेले आहेत. भाग्यश्रीताई तुमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. भाग्यश्रीताई म्हणतात नमस्कार आनंद दादा. नमस्कार भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताई म्हणतात जेवण झाले का दादा? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं जेवण झालं का भाग्यश्रीताई? आणि आम्ही दादा म्हणतात हॅलो हॅलो अनुप दादा. आणि वैशाली म्हणतात मस्त दादा. आणि भाग्यश्री ते म्हणतात like केलं दादा. आम्ही दादा लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि भाग्यश्री ताई तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि भाग्यश्री ताई म्हणतात हो होय दादा माझं पण जेवण झालं. आणि अमित दादानी इमोजी कमेंट पाठवले, धन्यवाद. आणि वैशाली ताईने इमोजी कमेंट पाठवलेली आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि अमित दादानी इमोजी कमेंट पाठवल्या, धन्यवाद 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 अमित दादा. आणि अमित दादा, मी आता शॉर्ट व्हिडिओ viral कसे करायचे त्याबद्दल माझा प्रयत्न चालू आहे. कारण एक जरी माझा शॉर्ट व्हिडिओ जर माझा viral झाला तर माझा वॉच टाईम लवकर पूर्ण होईल आणि माझं चॅनल लवकर मॉनिटायझेशन होईल. तर मी व्हिडिओ कसे माझे छान बनवता येईल शॉर्ट व्हिडिओ त्यावर मी प्रयत्न करत आहे. तर नक्कीच एखादा व्हिडिओ माझा नक्कीच नक्कीच एक कोटीपर्यंत जाईल असा माझा प्रयत्न चालू आहे. तर बघू मिळतं का यश. सध्या प्रयत्न चालू आहेत, आत्ताशी कुठं सुरुवात केलेली आहे. तर नक्कीच एक ना एक दिवस तो येईलच नक्की आणि तो दिवस माझ्यासाठी खास असणार आहे ज्यावेळेस माझा एक शॉर्ट व्हिडिओ viral होईल. तर प्रयत्न चालू आहे, शेवटी यश तर नक्कीच मिळणार. आणि सध्या माझ्या व्ह्यूजमध्ये सुद्धा खरंच खूप फरक पडलेला आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी बदल करत आहेत आणि आपल्या सर्व youtube फॅमिलीचा सपोर्ट आहे, त्यामुळे खरंच व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. कारण पक्ष्यांचे व्हिडिओ कोण पाहतं का नाही असं मला वाटत वाटत होतं, पण सर्वजण व्हिडिओ पाहतात. खरंच खूप छान वाटतं. प्रत्येकजण प्रत्येकजण माझे व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला कमेंट करतात. हेच माझ्यासाठी एक प्रकारचं मोटिवेशनल आहे. यूट्यूबकडून मला काही जरी मिळालं नाही तरी ठीक आहे, पण मला यूट्यूबचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो मला खूप छान मिळालेला आहे. त्याबद्दल खरंच मी यूट्यूबचे मनापासून धन्यवाद मानतो की आज यूट्यूबमुळे मला खूप छान youtube फॅमिली मिळालेली आहे. आणि वैशाली ते म्हणतात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल दादा. हो ताई, नक्कीच होणार आहे पूर्ण. आणि वैशाली दीदी बहुत बहुत धन्यवाद. आणि सुषमाताई म्हणतात अमितजी अमितजी डन. तर अमित दादांना सपोर्ट केलेला आहे. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि वैशाली म्हणतात प्रयत्न केले की परमेश्वर नक्की साथ देतो दादा. हो ताई, आत्ता शिक तर कुठं माझी चॅनलची सुरुवात आहे, कारण लाईव्ह ही माझ्या चॅनलची सुरुवात म्हणजे लाईव्ह ही माझी परीक्षा आहे की लाईव्हमध्ये कोण येतं का नाही, लाईव्हला कोण आलं का आलं का नाही हे जे मी कधीच वाट पाहिले नाही, कारण मला माहिती आपल्याला यूट्यूबवर कायमस्वरूपी राहायचं आहे. मग लाईव्हमध्ये कोण आलं किंवा नाही आलं, निराश व्हायचंच नाही, कारण youtube लाईव्ह ही आपली परीक्षा आहे. जसे की आपण व्हिडिओ तयार करतो तर काही व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, तर तर आपल्याला वाटतं की माझी मेहनत वाया गेली. एक आपण दोन तीन वर्ष प्रयत्न करत राहतो आणि आणि वाटत राहतं की माझे व्हिडिओ चालत नाहीत, माझ्यात म्हणजे माझ्याकडे व्हिडिओ चालत नाही, तर कधी हार मानायची नाही. कसं असतं, अगोदर आपल्या व्हिडिओमधनं आपल्या अगोदर एक ओळख निर्माण करावी लागते आणि ज्यावेळेस आपल्या चॅनलची ओळख निर्माण होते यूट्यूबवर आपला एक प्रेक्षक वर्ग तयार होतो. प्रेक्षक वर्ग तयार व्हायला खूप मेहनत लागते आणि ज्यावेळेस आपला प्रेक्षक वर्ग निर्माण होतो त्यावेळेस आपले व्हिडिओ ऑटोमॅटिक viral होतात आणि कोणाला व्हिडिओ पहा म्हणायची सुद्धा गरज नाही, कारण आपले व्हिडिओची ओळख निर्माण करणं हे महत्त्वाचं असतं आणि तेच तेच खरं आहे यूट्यूबमध्ये सध्या तर. आणि लाईव्ह ही कशासाठी असते की समजा तुमच्या लाईव्हला कोण आलं नाही तर तुम्ही नाराज होता का नाही, तुमचं स्वतःवर किती आत्मविश्वास आहे, तुमच्या चॅनलवर किती आत्मविश्वास आहे पाहण्यासाठी लाईव्ह. आणि सुषमाताई म्हणतात भाग्यश्री भाग्यश्रीताईंना डन केलेलं आहे चॅनलला, धन्यवाद. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि सुषमाताई म्हणतात राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा. आणि वैशाली म्हणतात कोणी काही बोलले तरी लक्ष द्यायचे नाही. हो ताई, अगदी बरोबर आहे. कोणी काही जरी बोललं तरी लक्ष द्यायचं नाही. आपले चॅनलवर आपलं आपला विश्वास असला पाहिजे. आपण एवढी मेहनत करतोय, मग एक ना एक दिवस तरी यश मिळेल. एवढंच की कोणाला यश लवकर मिळतं, कोणाला लवकर मिळत नाही, एवढाच भाग आहे फक्त. पण सर्वांना यश हे मिळतच असतं, फक्त स्वतःवर विश्वास असणं महत्त्वाचं असतं. आणि कसं आहे, तुम्हाला जरी यूट्यूबमधून तुम्हाला काही मिळालं नाही, समजा तुम्हाला पेमेंट मिळालं नाही यूट्यूबकडनं, तुमचा चॅनल मोनोटायझेशन नाही झाला, पण यूट्यूबमधून तुमच्या आठवणी तरी तुमच्या सोबत राहतात ना. म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बनवतात ती एक आठवण तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यम माध्यमातून तुमच्या सोबत तरी राहते ना.
आणि आज खरंच खूप छान वाटतं मला की माझे माझे यूट्यूबमुळे माझ्या आठवणी माझ्यासोबत आहेत. आणि वैशाली म्हणता शुभरात्री दादा, good night. Good night, good night सर्वांना गुड नाईट. खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्हला आपण सर्वजण आलात त्याबद्दलही सर्वांचे मनापासून धन्यवाद. गुड नाईट सर्वांना.